नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील विसरवाडीपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या बाल अमराई, बालहाट आणि कन्हाळा गावच्या रस्त्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून एका बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. यामुळे स्थानिक शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या बिबट्यानं आतापर्यंत अनेक पाळीव जनावरे, कोंबड्या, कुत्रे, वासरे आणि बकऱ्या फस्त केल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या बिबट्याच्या सततच्या हल्ल्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी वन विभागाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली होती. नागरिकांच्या तक्रारीनंतर वन विभागानं बाल अमराई रस्त्यावरील एका शेतात बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला. मात्र बिबट्या पिंजऱ्यात न अडकता दुसऱ्या मार्गानं शेतात फिरताना एका राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये बिबट्या स्पष्टपणे दिसत असल्यानं नागरिकांमधील भीती आणखी वाढली आहे. ही गावं रात्रंदिवस रहदारीची असल्यामुळे बिबट्याच्या या मुक्त संचारामुळे लोकांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. बिबट्याला लवकरात लवकर पकडून पिंजऱ्यात जेरबंद करावं अशी मागणी आता जोर धरतीये. संजय वाणी, Navapur Live News, Visarwadi.
Navapur तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.